नमस्कार मंडळी, रोज रोज कांदा पोहे उपीट खाऊन कंटाळा आला असेल तर एक वाटी पोह्यापासून असा नाश्ता नक्कीच बनवून पहा. तर इथे मी एक वाटी पोहे घेतलेले आहेत. पोहे आता आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. धुवून घेतल्यानंतर पोहे बुडेल इतपत पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. पाच मिनिटांनंतर तुम्ही इथे बघू शकता पोहे हे छान भिजलेले आहेत. आता हाताच्या मदतीने मॅश करून घ्यायचे आहेत आणि जर का तुम्हाला हाताने मॅश करायचे नसतील तर मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता ज्या वाटीनं आपण पोहे घेतलेले होते त्याच वाटीनं अर्धी वाटी बेसन पीठ घ्यायचं आहे आणि एक वाटी पाणी टाकून घ्यायचं आहे. पाणी जास्त नाही टाकायचं, आधी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आणि अशा पद्धतीचं मिश्रण बनवून घ्यायचं. आता हे मिश्रण आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात आणि त्यानंतर यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी टाकून घेऊयात आणि मिक्स करून घेऊयात. घट्ट मिश्रण ठेवायचं आहे आपल्याला, अशा पद्धतीचं बघू शकता, यापेक्षा पातळ बनवू नका. त्यानंतर यामध्ये एक वाटी बारीक किसलेला गाजर टाकून घेऊयात, बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊयात, बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घेऊयात, सोबतच बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन ते तीन हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या तुमच्या टेस्ट अकॉर्डिंग कमी जास्त करू शकता, एक चमचा मीठ, एक चमचा गरम मसाला पावडर, अर्धा चमचा जिरे, अर्धा चमचा हळद आणि पाव चमचा खाण्याचा सोडा टाकून घ्यायचा आहे. आता पुन्हा एकदा हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या आवडीच्या भाज्या देखील तुम्ही यामध्ये अजून टाकू शकता, कढीपत्ता, शिमला मिरचीसारख्या. अशा पद्धतीचं मिश्रण बनवून तयार झाल्यानंतर आपलं हे मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. गॅसवरती तवा ठेवून घ्यायचा आणि तव्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि त्यानंतर बनवलेलं मिश्रण तव्यावरती पसरवून घ्यायचं. इथे मी चमच्याच्या मदतीने पसरवून घेत आहे. तुम्हाला चमच्याच्या मदतीने पसरवायला अवघड जात असेल तर हाताच्या मदतीने पसरवून घ्या. जसं आपण धपाटे बनवतो, थालीपीठ बनवतो त्या पद्धतीने बनवून घ्या, अगदी सोपं जातं. त्यानंतर झाकून मध्यम आचेवरती दोन ते तीन मिनिटे आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. दोन ते तीन मिनिटांनंतर झाकण काढून घ्यायचं, वरून थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि पलटी करून दुसऱ्या बाजूने देखील खमंग असं भाजून घ्यायचं आहे. तर अगदी झटपट असा पोह्यापासून मस्त कुरकुरीत टेस्टी नाश्ता आणि हेल्दी नाश्ता बनून तयार होतो. तुम्ही असंच मोठे बनवू शकता किंवा तुम्हाला जर छोटे पॅनकेक बनवायचे असतील तर तुम्ही छोटे देखील शकता. तर इथे मी तव्यावरती थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर हाताच्या मदतीने छोटे छोटे पॅनकेक बनवून घेत आहे. तुम्ही एकाच वेळेस तीन किंवा चार पॅनकेक बनवून घेऊ शकता. हे अगदी भन्नाट चवीचे लागतात, मुले तर फार आवडीने खातात, सोबतच मोठे देखील आवडीने खातात. आता हे देखील आपण खमंग आणि खरपूस भाजून घेऊयात. तयार झालेले आहेत आपला पोह्यापासूनचा भन्नाट चवीचा पौष्टिक असा नाश्ता.
तर तुम्हाला सुद्धा रोज तोच तोच नाश्ता खाऊन कंटाळा आला असेल तर एक वाटी पोह्यापासून पटकन होणारा हा नाश्ता रेसिपी नक्कीच ट्राय करून पहा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आवडले असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्कीच करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करून मला सपोर्ट नक्कीच करा. अशाच भरपूर साऱ्या नाश्त्याच्या रेसिपी आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत, त्या देखील नक्कीच पहा. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिला त्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया असंच एखाद्या नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.